नमस्कार, आज आपण इथे आरोग्यदायी ब्रोकोलीची भाजी करणार आहोत. खूप छान चविष्ट आणि अगदी झटपट अशी ही भाजी तयार होते. तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल अशी ही ह्या भाजीची चव असते. तर आज आपण इथे ब्रोकोलीची भाजी करणार आहोत. तर ही भाजी कशी करायची ती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एका पातेल्यामध्ये आपल्याला फोडणीपुरते तेल गरम करून घ्यायचे आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा छान परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग बदलेपर्यंत कांदा छान आपल्याला परतवून घ्यायचा आहे. चार ते पाच लसूण पाकळ्या आपण बारीक चिरून घेतलेल्या आहेत. कांदा आणि लसूण पाकळ्या आपल्याला छान परतवून घ्यायच्या आहेत. इथे आता कांदा आणि लसूण परतवून झाल्यानंतर त्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो. आता आपल्याला हे कांदा, लसूण आणि टोमॅटो छान परतवून घ्यायचं आहे. तर इथे कांदा, टोमॅटो आणि लसूण छान आपल्याला सतत ढवळा ढवळत राहायचं आहे. तर इथे पाहू शकता कांदा, टोमॅटो आणि लसूण छान आपला परतवला गेला आहे आणि आता त्यामध्ये आपण मसाले टाकणार आहोत. तर इथे एक चमचा मी काश्मीरी मिरची पावडरचा वापर करत आहे. ही भाजी जास्त तिखट नसते. एक चमचा गरम मसाला. गरम मसाला हा तुम्ही कोणताही घेऊ शकता. आता आपल्याला हे मसाले छान परतवून घ्यायचे आहेत. तर इथे गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि हे मसाले छान आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. तर अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मसाले छान परतवून घ्यायचे आहेत. आणि आता आपण त्यामध्ये बारीक चिरलेला एक ब बटाटा घेतलेला आहे आणि बटाटा आता आपण छान मसाल्यांवर परतवून घ्यायचा आहे. तर इथे छान बटाटा आपण परतवून झालेला आहे आणि आता बटाटा शिजण्यासाठी आपण इथे पाण्याचा वापर करणार आहोत. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपल्याला हा बटाटा छान वाफेवर शिजवून घ्यायचा आहे. तर अगदी बटाटा शिजण्यापुरतंच आपण इथे पाण्याचा वापर केलेला आहे. तर तुम्हाला जर ही भाजी ग्रेव्ही जास्त हवी असेल तर तुम्ही इथे जास्त पाण्याचा वापर करू शकता. आता आपण ह्या बटाट्यांवर झाकण ठेवणार आहोत आणि बटाटा छान वाफेवर शिजवून घेणार आहोत. तर अधूनमधून झाकण काढून बटाटा छान आपल्याला परतवून घ्यायचा आहे, कारण बटाट्यामध्ये आपण फक्त बटाटा शिजण्यापुरतंच आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे आपल्याला ही भाजी छान वाफेवरच करायची आहे. तर इथे तुम्हाला जर ग्रेव्ही जास्त हवी असेल तर तुम्ही इथे पाण्याचा वापर करू शकता. पुन्हा एकदा आपण झाकण ठेवून स्लो गॅसवर बटाटा छान शिजवून घेणार आहोत.
तर इथे बटाटा छान शिजलेला आहे आणि आता आपण त्यामध्ये ब्रोकोलीचा वापर करणार आहोत. तर इथे बटाटा छान शिजल्यानंतरच ब्रोकोलीचा वापर करा, म्हणजे ब्रोकोली पटकन वाफेवर शिजली जाते. भाजी आता छान आपण परतवून घेणार आहोत आणि इथे आता गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि वाफेवर छान भाजी शिजवून घेणार आहोत. तर इथे दोन ते तीन मिनटं झालेली आहेत आणि ब्रोकोली छान आपली वाफेवर शिजलेली आहे. आता इथे भाजी छान आपल्याला ढवळून घ्यायची आहे आणि आता भाजीमध्ये आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. तर इथे मीठ टाकून झाल्यानंतर दोन ते तीन मिनटासाठी भाजी छान परतवून घ्यायची आहे. जर ही तुम्हाला भाजी ग्रेव्ही हवी असेल ह्या भाजीमध्ये तर तुम्ही इथे पाण्याचा वापर करू शकता. तर इथे आपली ही भाजी छान ब्रोकोलीची तयार झालेली आहे आणि इथे आता आपण गॅस बंद करून एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, खूप छान अगदी चविष्ट अशी ही भाजी तयार होते. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवी नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.